नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या सुद्धा खात्यामध्ये 4000 रुपये इथं जमा झालेले असेल. तर आता हे जे 4000 रुपये आहे ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेले आहे. तर आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जे काही 4000 रुपये आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अखेर इथं जमा करण्यात आलेले आहे. तर आता जे काही यामध्ये पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांनी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. सर्वप्रथम आता namo shetkari yojana, तर यासाठी त्याचप्रमाणे pm kisan yojana, तर यासाठी तुम्हाला जे काही फार्मर ID card काढण्याचे सांगण्यात आले होते. तर आता अशा जे काही शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहेत, ज्यांचे फार्मर ID approval झालेले आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात आजपासून 4000 रुपये अखेर इथं जमा झालेले आहे. तर त्यामध्ये पीएम किसानचा जो काही हप्ता आहे तो 20वा हप्ता ते अखेर आजपासून जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरींचा हप्ता, तर दोन्ही मिळून 4000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात आजपासून अखेर इथं जमा झालेले आहे. जे की फार्मर ID card ज्या शेतकऱ्यांनी काढलेलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसानची eKYC केलेली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4000 रुपये अखेर आज जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान व नमोचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आता यामध्ये पात्र शेतकरी कोणते ठरलेले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांचे अधिक फार्मर ID राहिलेले आहेत, त्यानंतर कोणते शेतकरी यापासून वगळलेले आहेत, भरपूर शेतकरी यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. अपात्र आणि पात्र शेतकऱ्यांची यादी ते कशा पद्धतीने चेक करायची आहे यावरती सुद्धा Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे. तर आता तुम्हाला जर पीएम किसान नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आता पीएम किसानसाठी फार्मर ID card mandatory आहे. ज्यांनी कोणी फार्मर ID card काढलेले नसेल तर अशाने फार्मर ID card काढून घ्या. व तुमच्या खात्यामध्ये पीएम ओ नमोचा हप्ता जर पहिल्यापासूनच जमा होत नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून राहिलेले हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, तर यावरती सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. जरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही अडचण असतील व पीएम किसानचे नवीन फॉर्म भरायचे असतील तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, नवीन पीएम किसान नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म अप्रूव्हल होऊन लवकरच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीएम ओ नमोचे हप्ते इथं जमा होतील, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तर लगेच पहा. Thank you.